काळजाला पीळ पाडणारी घटना. नंदुरबारमध्ये आगीच्या तांडवात 27 पाळीव पशूंचा तडफडून मृत्यू. कुटुंबाची 13 लाखांची राखरांगोळी. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. नियतीने घातलेल्या एका भीषण आघातात नंदुरबार जिल्ह्यातील Akkalkuwa तालुक्यातील मोकस मांडवापाडा येथील एका गरीब कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास विरजी जाण्या वसावे यांच्या घराला अचानक लागलेल्या आगीने रौद्ररूप धारण केले. या दुर्घटनेत एका नव्हे तर तीन घरांची पूर्णपणे राखरांगोळी झाली. या दुर्घटनेतील सर्वात हृदयद्रावक बाब म्हणजे या आगीत कुटुंबाचा आधार असलेले एकूण 27 पाळीव पशु तडफडून मृत्युमुखी पडले. यात दोन निष्पाप बैल, दोन गायी, तीन बकऱ्या आणि 20 कोंबड्यांचा समावेश आहे. पशुधनाच्या अशा अमानवी मृत्यूमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. आगीच्या या तांडवात कुटुंबाचे अक्षरशः होत्याचे नव्हते झाले. 2 किलो चांदी, 5.5 ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र आणि 40,000 रुपयांची रोख रक्कम जळून खाक झाली. याहीपेक्षा गंभीर बाब म्हणजे कुटुंबाच्या भविष्यासाठी महत्त्वाचे असलेले सर्व शासकीय आणि शैक्षणिक कागदपत्रे आगीत भस्मसात झाली. यामध्ये आधार कार्ड, बँक पासबुक, घरपट्टी, शेतीचे कागदपत्रे, मुलांचे शैक्षणिक दाखले, जातीचे दाखले, रेशन कार्ड आणि मतदान कार्ड यांचा समावेश आहे. हे सर्व दस्तावेज पुन्हा मिळवण्याचे आव्हान कुटुंबासमोर उभे राहिले आहे. शेतकरी कुटुंबासाठी वर्षभरासाठी साठवलेले धान्यही या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. सुमारे 7 क्विंटल मका, 10 क्विंटल ज्वारी, 12 क्विंटल मर धान्य, 11 क्विंटल भगर, 8 क्विंटल भात आणि 30 किलो उडीद डाळ, 35 किलो तूरडाळ व 10 किलो चवळीसह जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्या. एकूण नुकसान अंदाजे 12 ते 13 लाखांच्या घरात आहे. घटनेची माहिती मिळताच वडफळी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच दिलीप राऊत, माजी पंचायत समिती सदस्य सुरेश वसावे, वनसिंग वसावे, कोतवाल दिनेश वसावे, सिंगा वळवी, दौलत वसावे, धीऱ्या आदी ग्रामस्थ तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घडलेल्या घटनेची पाहणी व त्याक्षणी होणारी मदत त्यांनी केली. घटनेचाही पंचनामा शासकीय कर्मचाऱ्यांकडून करण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे विरजी वसावे यांचे कुटुंब रस्त्यावर आले आहे. ग्रामस्थांनी एकत्र येऊन शासनाकडे कळकळीची मागणी केली आहे की या कुटुंबाला लवकरात लवकर आणि भरीव आर्थिक मदत करावी, जेणेकरून ते पुन्हा आपले जीवन उभे करू शकतील. हा केवळ एका कुटुंबाचा अपघात नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक गंभीर दुःखद घटना आहे.